ठाणे शहर वाहतूक पोलिसांच्या वतीनं गेल्या दोन दिवसांमध्ये दोनशेहून अधिक मद्यपींवर कारवाई करण्यात आली आहे. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर आज दुपारपासूनच वाहतूक पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी ही माहिती दिली आहे. एकतीस डिसेंबरच्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी मद्यप्राशन करणाऱ्यांनी स्वतःची गाडी घेऊन न जाता ऑटो रिक्षा किंवा टॅक्सीचा वापर करावा असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. हॉटेल व्यावसायिकांनी याबाबत बैठक देखील घेण्यात आलेली असून त्यांना योग्य त्या सूचना करण्यात आल्या. यामध्ये आपल्या हॉटेलमध्ये जास्त प्रमाणात मद्य पिणाऱ्या व्यक्तींना स्वतःचं वाहन चालवण्यास मज्जाव करावा आणि त्याला त्याच्या स्वतःच्या पैशानं ऑटो रिक्षा किंवा टॅक्सीनं घरी पाठवावं असं देखील पंकज शिरसाट यांनी यावेळी सांगितलं आहे.
माननीय सी पी सरांच्या आदेशाने आणि जॉईंट सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याकडं एक तारखेपासून, एक डिसेंबरपासूनच कंटिन्युअसली ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाई चालू आहेत. पण मागील तीन दिवसात त्या कारवाईमध्ये वाढ झालेली आहे. लोकांचं पिण्याचं प्रमाण जास्त दिसून येत आहे. सव्वीस तारखेला पंचेचाळीस कारवाई होती, सत्तावीस तारखेला चव्वेचाळीस कारवाई होती आणि काल तर उच्चांक झाला तो एकशे तेरा, म्हणजे मागील तीन दिवसात जवळपास दोनशे दोन मही मद्यपी चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यासाठी आपले जवळपास चौतीस अधिकारी आणि एकशे पाच कर्मचारी कार्यरत आहेत त्या ड्रंक अँड ड्राईव्हसाठी. आज दुपारपासूनच आपण ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई चालू केलेली आहे.
सर, एकतीस डिसेंबर येत आहे, पुढे कशा प्रकारे कारवाई राहणार आहे आणि नागरिकांना काय आवाहन कराल?
मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण कृपया करून दारू पिऊन गाडी चालवू नये. अगर खूपच हे असेल तर टॅक्सी, रिक ॲटो रिक्षा यांचा वापर करावा आणि शक्यतो दारू पिणे टाळावे, जेणेकरून रस्त्यावरचे अपघात कमी होतील. आणि जर आपण असं करून रस्त्यावर आढळून आलाच तर आमचे लोक त्याबाबत सगळी काळजी घेण्यास सक्षम आहेत. यावर्षी आपण हॉटेल व्यावसायिकांची मीटिंग घेऊन सर्वांना सांगण्यात आलेलं आहे की त्यांनी किमान ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे ड्रंक ड्रंकड असेल तर त्याला त्याची गाडी चालवून न देता त्याला चालका चालक पुरवावा किंवा त्याच्याच पैशाने त्याला एखादी ॲटो किंवा टॅक्सी पुरवणं पुरवण्यासाठी त्यांना ऑलरेडी कल्पना दिलेली आहे.